सामाजिक माध्यमांवर तुमच्यापर्यंत पोहोचतंय. एक म्हणतो तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत. दुसरा म्हणतो असतील तिजोरीच्या चाव्या तुझ्याकडं, पण तिजोरीचा मालक हा माझा आहे. लगेच तिसरा म्हणतो असेल एखाद्याकडं तिजोरीची चावी, असेल दुसरा तिजोरीचा मालक. तिसरा काय म्हणतो, तिजोरीतला जो माल आहे तो माझ्याकडे. या महाराष्ट्रामध्ये हे तुम्ही चालू देणार आहात का? याचा विचार खऱ्या अर्थानं तुम्हाला गंगाखेडकरांना करायचा. आणि म्हणून आता तुमच्या मताची बोली लावण्याचा प्रयत्न होणार आहे. आमदार खरेदी केले, खासदार खरेदी केले, पक्ष खरेदी केले, तिथेच ते थांबले नाही. आता मतदारांना खरेदी करण्याची तयारी त्यांची सुरू झालेली आहे. मतदारांची खरेदी. या महाराष्ट्रातला मतदार, या मराठवाड्यातला मतदार, या परभणीचा मतदार, या गंगाखेडचा मतदार हा बिकाऊ नाही आहे. गंगाखेडच्या मतदारांना विकत घेणारा माईका लाल अजून जन्माला यायचा. हे दाखवून द्या तुम्ही दोन डिसेंबर रोजी. हे मत गंगाखेडच्या भवितव्यासाठी, गंगाखेडच्या परिवर्तनासाठी, गंगाखेडच्या विकासासाठी, गंगाखेडच्या बंधुभावासाठी, गंगाखेडच्या इतिहासासाठी, गंगाखेडच्या संस्कृतीसाठी. जनाबाईची ही भूमी आहे, संत जनाबाई. मराठवाडा ही संतांची भूमी म्हणून आपण ओळखतो.
पण आता ही शैतानाची भूमी होत चाललेली आहे. तुम्ही राम म्हणून घेताना स्वतःला, मला त्यांना हे सांगणं आहे, राम तेरी गंगा मैली हो गई, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. आहे ना गंगा आपल्याकडं? गंगाखेड दक्षिणेची गंगा म्हणून आपण आपल्या गंगेला ओळखतो. म्हणून अशा या राजकारणाचा बंदोबस्त तुम्हाला गंगाखेड इथं करावा लागेल. गंगाखेड एक संदेश दिला पाहिजे. गंगाखेडच्या संदेशाला एक अनन्यसाधारण महत्व. तुम्ही एकदा इथून संदेश दिला की तो पहिल्यांदा जाईल नाशिकला आणि मग दुसऱ्यांदा जाईल वाराणसीला. हे आपण समजून घ्या की तुमच्या मतामध्ये काय शक्ती आहे. सुरेश दादा देशमुख, तुम्ही सांगितलं करन्सी, हे पहिल्यांदाच ऐकलं मी करन्सी. पण त्या करन्सीला हा जो करंट आहे ना, करंट आज जो मला पाहायला मिळतोय करंट, त्या करन्सीला हा करंट नेस्तानाबूत केल्याशिवाय राहणार नाही.